मातोश्री अभियांत्रिकी महाविद्यालयाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा सर्वोत्कृष्ट व्यावसायिक महाविद्यालय पुरस्कार प्रदान. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वर्धापन दिनानिमित्त विद्यापीठाच्या वतीनं विविध पुरस्कार जाहीर करण्यात आले. उच्च शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्थांचा सन्मान करण्यासाठी हे पुरस्कार दिले जातात. महाविद्यालयांच्या गुणवत्तेचे मूल्यांकन शिक्षण व्यवस्थापन, प्लेसमेंट सुविधा, प्रयोगशाळा, संशोधन, क्रीडा आणि नवोपक्रम या विविध निकषांवर केले जातात. यावर्षी ग्रामीण भागातील सर्वोत्कृष्ट व्यावसायिक महाविद्यालय हा प्रतिष्ठित पुरस्कार विद्यापीठाच्या भव्य समारंभात कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. आणि यावेळी मातोश्री शिक्षण संस्थेचे सचिव कुणाल दराडे आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गजानन खराटे यांनी हा मानाचा पुरस्कार स्वीकारला. महाविद्यालयाने आपल्या गुणवत्तापूर्ण शिक्षण प्रणालीद्वारे आणि संशोधन आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून घेतलेल्या पुढाकारामुळे हा पुरस्कार मिळाल्याचं सांगितलं.
अ, सर, अर्थातच आम्हाला यावर्षी चोवीस पंचवीसमध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांनी बेस्ट कॉलेज अवॉर्ड म्हणून आम्हाला दहा फेब्रुवारी फाउंडेशन डेला दिला आहे. याचं सर्वात महत्त्व कॉलेजला रेकग्नायझेशन मिळते, पण हे रेकग्नायझेशन आणि अवॉर्ड मिळण्याचं कारण एकच आहे की आमच्या इथं असलेली जे काही शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी केलेलं दोन हजार आठपासून आतापर्यंत केलेलं काम, अ, मुलांकरता अकॅडमिक आणि राबवलेल्या शिस्त, प्रोव्हाइड केलेलं इन्फ्रास्ट्रक्चर, पी एच डीमध्ये शिक्षकांनी प्रेझेंट केलेले त्यांचे पेपर्स आणि अर्थातच मॅनेजमेंटने केलेला सपोर्ट, या सर्वांमुळे आम्हाला हे यावर्षीचं अ, पुरस्कार आम्हाला सावित्रीबाई फुले विद्या विद्यापीठाने दिलेला आहे आणि अर्थातच आम्हाला आनंद आहे. याच्यामध्ये समाजातल्या सर्वच घटकाचा भाग आहे असं मी समजेन.
पालकांना आणि विद्यार्थ्यांना काय आव्हान कराल इतर?
सर, पालकांना आणि विद्यार्थ्यांना मी एवढंच आवाहन करेल अ, की अवॉर्ड आम्हाला मिळालेला आहे, ही आता जबाबदारी आपल्यावर पडलेली आहे. त्यामुळे पालका आम्हाला पालक सहकार्य करतात, पण आणखी पालकांनी जास्त सहकार्य केलं आहे तर याच्या पुढचे अवॉर्डसुद्धा आम्ही हे मिळू शकू याची आम्हाला गॅरंटी आहे.
गौरवप्रसंगी महाविद्यालयाचे विभाग प्रमुख डॉक्टर वर्षा पाटील, जयंत चोपडे, जयंत भांगळे, श्रीधर खुळे, देविदास दिघे, स्वाती भावसार, रणजित गवांदे, अपेक्षा गवांदे, ज्ञानेश्वर अहिरे आदी उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.